मित्रांनो, reliance कंपनीचं नाव घेतलं की आपल्यासमोर दिसतात ते मुकेश अंबानी. परंतु या reliance ब्रँडच्या काही कंपन्या त्यांचे भाऊ anil ambani यांच्याकडेही आहेत. त्यापैकी एक कंपनी आहे reliance कॅपिटल आणि या reliance कॅपिटलची उपकंपनी आहे reliance home finance limited. या reliance home finance limited कंपनीचे शेअर प्राईजमध्ये मागील काही दिवसापासून मोठी उलाढाल होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली व या बैठकीमध्ये गोपाल रामरत्नम, रविशेखर पांडे व हिना जयसिंगानी यांची संचालक मंडळावर नियुक्ती करण्यात आली. यानंतर मागील तीन दिवसात या कंपनीचे शेअरच्या किमतीमध्ये जवळपास पंधरा टक्केची वाढ आपल्याला पाहायला मिळाली आहे. सध्या ही कंपनी तीन रुपये पंच्याण्णव पैसे या किमतीवरती ट्रेड करत आहे. कंपनीची शेअर होल्डिंग जर पाहिली तर प्रमोटरकडे फक्त झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के शेअर आहेत आणि बाकी सत्त्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के शेअर हे पब्लिकमध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. मागील बावन्न आठवड्यांचा ग्राफ जर पाहिला तर या कंपनीने एक रुपये एकसष्ट पैशाचा निचांकी दर नोंदवलेला आहे, तर दुसरीकडे सहा रुपये बावीस पैशांचा उच्चांकही नोंदवलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. या कंपनीचा ऑल टाईम हाय पाहिला तर तो एकशे दहा रुपयांचा आहे. आपण जर या शेअरमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर आपण यामध्ये दहा रुपयांचं टार्गेट ठेवून लाँग टर्ममध्ये गुंतवणूक करू शकता, परंतु या अगोदर आपल्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ शेअर मार्केटची माहिती जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.